चहा तरी दिलं का एक कप मला कुणी?
हे लोक किती घाण होते लहानपणी.
आज आहे माझा बर्थडे आणि गौरींसाठीचे हळदी कुंकू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहे. पुरणाचा स्वयंपाक आहे. तर good morning Lakshmi, good morning Chandra. कोण चंद्रा, कोण आहे चंद्रा? हळूच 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 हळू. Good morning. आज माझी दोन माझ्या गायांना बघून झाली आहे. म्हणजे चंद्रू आहे, लक्ष्मी आहे. काय खायचं आज? पुरणपोळी खायची? सो बर्थडे गर्ल मस्तपैकी आवरून रेडी आहे, पण आता बनवायचा आहे आपल्याला स्वयंपाक, म्हणजेच महानैवेद्य आहे आज, आपल्याला तो बनवायचा आहे. चलो, सगळ्या भाज्या झालेल्या आहेत, पुरण आता होतच आहे, तोपर्यंत आपण बनवणार आहोत आज पालक भजे. सो या पद्धतीने माझा गरमागरम आज ब्लॅक टी काढा पितीये मी. तर गरम गरम पुरणपोळी खायला या. तर आपलं ताट रेडी आहे गौराईंसाठीच बनवलेलं. आपण दाखवून घेऊयात आता नैवेद्य.
Birthday to you. Happy birthday dear sweetheart.
विसरला होता,
Happy birthday to sorry.
विसरल्या होत्या त्या, विसरल्या. आत्तांनी लक्षात दिलंय.
आणि मला माहिती आहे आज केक पण खायला भेटणार आहे.
केक नाही आज, पुरणपोळी.
तरी पण संध्याकाळी केक भेटेल.
तर मग आता तुम्हाला आम्ही नाही सॉरी, हे लोक किती घाण होते लहानपणी ते दाखवतो.
म्हणजे काय, सगळेच वेगळे दिसतात.
पण तुम्ही वेगळे नव्हते दिसत, तुम्ही गरीब आणि घाण दिसत होते.
अर्धी असन आता, नाही तेव्हा अर्धी असन, आता फुल आहे, डबल आहे.
तुम्ही किती सेम दिसताय, ट्विन्स का बरं वाटताय तुम्ही?
अयो, उपोषित बालक.
ह्याच्याकडं खूप काय कुपोषित खरंच. नवीन नवीन मिशा फुटल्या बघ त्याला.
इकडं सगळे आलेत. मला असं वाटतं माझ्यासाठी यांनी काहीतरी सरप्राईज प्लॅन केलेला आहे. काय भांगार लोक आहे.
अरे काय करताय तुम्ही इथं बसून? बाथरूम मध्ये जाऊन असं वाटलं की मी थोडं लेट आले. मला वाटलं हे सरप्राईज प्लॅन करतायत माझ्यासाठी, तर हे किती भंगार लोक आहेत.
सुरू आहे अजून प्लॅन चालूच आहे, प्रोसेस आहे, चालू आहे.
प्लॅन
साडे पण
तुझ्या बर्थडेचा आम्ही एवढं सेलिब्रेशन करतोय आणि हे काय चहा
चहा तरी दिलं का एक कप मला कोणी बड्डेचा?
गोष्ट आणली ना, आवडेल ना रे?
Let's see.
बर थांब, चमचा घे.
मस्त.
अगं तो केक नाही राहणार चहा पिऊस तर आपला. खरंच तो सपाट झालाय तो आपला चमच्याने खावा लागेल तो.
चल
चमचा घेतला.
रेडी रेडी. उद्या आली ती पेटव ना पाशा आता.
अय, गजरा.
अरे बसल्यावर लावणार आहे. हा हे घे.
काय चाललंय?
एक
Thank you.
अरे नगरला
आणला कुठून आणला? नगरहून.
थापर्स स्वतः
कुणी आणला?
पश आहे आणि
आम्ही दोघं.
आणि सकाळपासून ओरडत होती बाई, माझ्यासाठी काहीच नाही केलं.
अश म्हणले कधी?
हा, आणि काय सरप्राईज दिलं तर म्हणे की ये ना रात्री परातीत काय तर म्हणे.
काय भंगार रे पुन्हा, एवढं सगळं करून आज सांगते की तू सगळ्यांना.
आत्याने खरंच मोठा आंबाबाई केलं मला.
आंबाबाई नाही.
हे लय मोठ लावलं.
छान वाटतंय का?
हे बघ पूनम थापर्स.
हो बाबा, खरंच आणला, खूप भारी आहेस तू, जगात एक नंबर.
उदबत्ती लावायला असते.
Happy birthday to you, happy birthday to you Poonam, happy birthday to you.
जन्मदिनमिदं
आई प्रिय सखे जन्मदिन काढतोय फोटो.
मिदं ऐ प्रिय सखे शन्तनु ते सर्वदा मुदं. जन्मदिनमिदं ऐ प्रिय सखे शन्तनु ते सर्वदा मुदं. प्रार्थनामहे भवशतायुषी ईश्वर सदा त्वां च रक्षतु. Happy birthday to you, Poonam.
केकला नाही नाही म्हणणार ते आता खायला.
हा काय हॅपी बर्थडे म्हण पूनमला.
Poonam happy birthday.
Thank you.
Thank you.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday to you.
इकडं होते तुमच्या किती जवळ आहे.
पप्पाला कळायला काय करावं? Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday Poonam ताई.
अरे ते इकडे इकडे बघ.
Happy birthday Poonam.
Happy birthday दीदी.
Happy birthday.
Happy birthday.
डाळिंबाला cake.
Happy birthday
Poonam.
नाही नाही, नाव घे काहीतरी.
Poonam.
त्याने वाटलं ते केक विरघळून चालला. Happy birthday. Happy birthday. काय म्हणतो?
नाही रे दादा, तसं काही नाही, मग तुझ्या घरी आलो ना Lakshmi.
Happy birthday. Thank you. Happy birthday. Thank you. आणि ह्या आहेत माझ्या माहेरच्या महालक्ष्म्या. तर ही थीम जी मी आधी शेअर करत होते, इथे सरस्वती माता आणि लक्ष्मी माता असं हे केलेलं आहे मस्तपैकी डेकोरेशन. तर ह्या पद्धतीने आम्ही साजरा केलेला आहे माझा बर्थडे प्लस Gauri Ganpati मस्तपैकी. होप्स तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चलो बाय बाय. हा व्लॉग इथेच संपवते आणि काही नाही, हॅपी बर्थडे टू मी <laughs> आणि बाय बाय. क्यूट अशा छोट्या छोट्या बुबूंना दूध देऊन माझा बर्थडे या मुलानं छान साजरा केलेला आहे.